थोड्या वेळापूर्वी की आपल्याला एक सव्वा तास आहे तो भरून काढायचा आहे. खऱ्या अर्थाने दोन्ही संघ जेव्हा मैदानाच्या दिशेने येत होते, जेव्हा त्यावेळी तुम्ही बोलत होता त्यावेळी तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद होता. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर हे या मंडळासाठी योगदान आहे म्हटलं. खऱ्या अर्थाने प्रत्येक खेळाडूने दिलेली ही दाद आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांचे स्वागतच करायला पाहिजे. असं स्वागत असेल तर आपल्याला सुद्धा सामने मंडळाचा विचार होता की 12 पर्यंत आटोपायचे आहेत, तिथपर्यंत सामने पार पाडायचे आहेत, परंतु आपलं सहकार्य महत्वाचे आहे. खऱ्या अर्थाने रसिक प्रेक्षकांचे सुद्धा तेवढी दाद आहे. जर सामन्याला रसिक प्रेक्षक कोणत्याही सामन्याला मजा नाही, परंतु आपणा सर्व संघांना विनंती असेल दिलेल्या वेळेमध्ये आपण या ठिकाणी मैदानावरती उपस्थित राहायचे.
चालता बोलता चालता बोलता उद्घाटन झालं सुद्धा, चालता बोलता चालता बोलता सामन्यांना सुरुवात झाली सुद्धा आणि बघता बघता एक सामना संपला सुद्धा आणि संपल्यानंतर होणारा सामना गावदेवी कुहेरे वर्सेस मरियाई पेझारी. गावदेवी कुहेरे वर्सेस मरियाई पेझारी. मित्रांनो, ज्या पद्धतीने आम्हाला भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी आणि म्हसोबा युवक शहापूरनी सहकार्य केलं, अगदी क्षणाचाही विलंब न लावता आम्ही वेळ लावला होता, बरोबर 1.5 मिनिटामध्ये, मोजून 1.5 मिनिटामध्ये परफेक्ट दोन्ही संघ दाखल.
बाळाराम पाटील यांच्याकडून 251 रुपयाची देणगी आलेले आहे. सर्व देणगीदात्यांचे या मंडळाच्या वतीने पुनश्च मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार.
हॅलो, आता आलेला कबड्डी मायवा प्रेक्षकांना सांगेन, श्री एकता ग्रुप श्री 11 पेझारी आयोजित भव्य दिव्य 16 निमंत्रित संघांची कबड्डी स्पर्धा आणि त्यातील हा दुसरा सामना चालू आहे. भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी वर्सेस म्हसोबा युवक शहापूर. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. खेळाडू आपल्या कोर्टमध्ये या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. आपण पाहतोय 2 गुणांची कमाई करतोय. अपील फेटाळलं जातंय या ठिकाणी. एक गडी बाद केला असं अपील होतं, मात्र ते फेटाळलं जातंय. एक निष्णांत पंच निलेश सर आजच्या स्पर्धेला सुद्धा लाभलेले आहेत. हळूहळू गुणफलक वरता चढता आलेख पाहायला मिळतोय. 5-7 या ठिकाणी पेझारी वर्सेस शहापूर अशी लढत. या ठिकाणी एक सुपर असा अँकल होल्ड जर्सी नंबर 3च्या खेळाडूकडून तितकंच कोऑपरेशन मिळतंय खेळाडूंकडून आणि कौतुक केलं जातंय हितचिंतक पाठीराखे आणि कबड्डी मायबाप रसिक यांच्याकडून. वा वा वा, छान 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 छान. याला म्हणतात कबड्डी, याला म्हणतात खेळ, याला म्हणतात कौतुक, याला म्हणतात सपोर्ट. आज पाहतोय आपण या एक कबड्डीची खऱ्या अर्थाने सातत्याने अनेक वर्षाचा इतिहास काढला तर पेझारीचं नाव कबड्डीचं खरोखर एक वेगळ्या मोठ्या दिग्गज अशा रांगेमध्ये घेतलं जातं. एक कबड्डीची पंढरी म्हणून सुद्धा पेझारीकडे पाहिलं जातं. या ठिकाणी आपण पाहतोय 5-8 असा हा या ठिकाणी गुणफलक. 12 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू 7 विरुद्ध 1 बोनस ऑन आहे. प्रयत्न केला जातो. एक जबरदस्त चपळता त्याच्या खेळामध्ये, पायामध्ये बदल आली तर तितकंच झटपट केलं जात आहे. त्याला माहित आहे 7 विरुद्ध 1 अशी माझी ही रेड असणार आहे. या ठिकाणी थोडस सुद्धा बेसावध राहून जमणार नाही. सातत्याने रेड वर येतोय आपण पाहतोय पेझारी संघातून 7 नंबर 8 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उंच दिपाड शरीर एसटी हे खोलवर चढाई करतोय. 4 विरुद्ध 1 अशी रेड आहे या ठिकाणी. ज्याची मजबूत हाटी तोच खेळू शकतो कबड्डी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ज्याची मजबूत हाटी नाही त्यांनी कबड्डी खेळायला उतरू नका. आम्ही काही तुमचा विमा काढलेला नाही आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. मात्र या ठिकाणी जीवाची पर्वा न करता माझ्या नसा नसामध्ये कबड्डी सांगणारे खेळाडू आहेत. Alibag तालुक्याचे आपण रहिवासी, माझं Alibag, मी अलिबागकर आणि वैभव लाभलेला आहे ते विशालतेची साक्ष देणारा समुद्र. समुद्राचे पाणी कधी अटणार नाही, कबड्डीचा नाद कधी सुटणार नाही. खेळता खेळता खेळत राहीन आणि खेळण्याचं थांबवलं तर बघत राहीन, पण नाद मात्र सुटणार नाही. आणि हाच नाद तुमचा हे कबड्डी जिवंत ठेवतोय. कबड्डी मायबाप रसिक, नक्कीच तुमच्या या नादाला आमचा सुद्धा हॅट्सऑफ असणार आहे. निलेश सर, 5-8 या ठिकाणी काहीसा त्रुटीत काळ घेतला जातोय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होतोय. मात्र तयार राहायचं या ठिकाणी गावदेवी कुहेरे वर्सेस मरीआई पेझारी या संघाने सुद्धा तयार राहायचं आहे. 4 विरुद्ध 1, 1.25 तास भरून काढायचा आहे. म्हणजेच आपल्याला 75 मिनिटं भरून काढायची, त्यातली जवळजवळ 5 मिनिटं भरून काढली त्या दोन संघांनी, कारण इमिडिएटली मैदानावर दाखल झालेत ते. असं सहकार्य इतर संघांकडून सुद्धा मिळेल असा एक आशावाद व्यक्त करतोय. प्रकाशावर अंधाराचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालं. नेहमीप्रमाणे निसर्गाच्या नियमाप्रमाणे, पृथ्वीच्या नियमाप्रमाणे पुन्हा एकदा आज रात्र सुरू झाली. मात्र आजची रात्र नक्की 16 जानेवारीची लक्षात राहणार आहे आणि ती लक्षात ठेवण्याकरता अनेक या ठिकाणी दिग्गज मान्यवर, दिग्गज संघ आणि हौशी आमचा कबड्डी मायबाप रसिक या ठिकाणी थोडीशी घाई केली जात आहे. इतकी सुद्धा घाई करून जमणार नाही. जेवण शिजण्याची वाट नाही पाहिली आणि जर का जेवलो तर अपचन झालंच म्हणून समजा, दुसऱ्या दिवशी काही खरं नाही. इतकी घाई सुद्धा बरी नव्हे. Control, control, control. संयम सुद्धा कबड्डीमध्ये महत्वाचा आहे. संयम म्हणजे कबड्डी, जिद्द म्हणजे कबड्डी, निर्णय क्षमता म्हणजे कबड्डी, वेग म्हणजे कबड्डी. 6-10 कैसा संत खेळ चाललेला आहे. थोड्याशा ब्रेक नंतर 1-2 गुणांची कमाई केली जाते. चंद्रकांत पाटील एक स्टार खेळाडू भैरवनाथ संघाचे, ज्यांनी ज्यांच्या काळामध्ये असा काळ गाजवला, बेस्ट रायडर, बेस्ट डिफेंडर म्हणून अनेक किताब ज्यांच्या नावावर आहेत, असा एक दिग्गज खेळाडू व्यासपीठाकडे येतो आहे. आम्हाला सुद्धा हर्ष होतोय, आनंद होतोय पाहताना आणि बोलताना सुद्धा निलेश सर. आणि पहिल्या हाफ नंतर आपण पाहतोय या ठिकाणी थोडासा वरचढ ठरतोय भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी च्या चंद्रकांत पाटील एक महान खेळाडूचा यथोचित सन्मान केला जातोय शैलेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते. एक दिग्गज महान खेळाडूचा सन्मान केला जातो या ठिकाणी. सलाम तुमच्या त्या कारकिर्दीला सुद्धा आमचा सलाम असणार आहे.
रवींद्रजी पाटील, आपण एवढ्या लवकर जाताय, मग पुन्हा येणार असेल तर जा, मग ठीक आहे. बर बर, चला 10-6 आणि निर्णायक दुसरं सत्र चालू झालंय. कोचनी काय कान मंत्र दिलेत या ठिकाणी. गावदेवी कुयरे वर्सेस मरियाई पेझारी यानंतर होणारा सामना दोन्ही संघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार असणार आहे. फुलाशिवाय निलेश सर झाडाला मजा नाही, अंगणाशिवाय घराला मजा नाही, मुलांशिवाय शाळेला मजा नाही आणि कबड्डी मायबाप रसिकाशिवाय सामन्यांना मजा नाही, नाही का? एक असा कबड्डी खेळ आहे निलेश सर, तिकीट द्यावं लागत नाही, मेसेज करावा लागत नाही, पत्रिका द्यावी लागत नाही, आम्ही येणार येणार येणारच. नक्कीच एक छान असं वातावरण या ठिकाणी कबड्डी सामन्यांसाठी ज्या पद्धतीचं वातावरण पाहिजे ते वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. 8 नंबर जर्सी परिधान केलेला निलेश सर, आपण या रायडरकडे पाहिलं तर सामना चालू झाल्यापासून सातत्याने रेडवर बघतोय आपण याला. 3 विरुद्ध 1 अशी सुपर टॅकल ऑन आहे. पाहूया या ठिकाणी म्हसोबा युवक शहापूर फायदा उठवतोय काय, मात्र पुन्हा एकदा बॅड लक. कोपऱ्यातला गडी अचूकतेने टिपला जातोय, 1 गुणांची कमाई करतोय, गुणफलक 1 ने वाढतोय. गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळेल 7-11. बोनस गुण मारण्याच्या प्रयत्नामध्ये स्वतः रायडर बाद होतोय. थोडीशी कुठेतरी अचूकता, निर्णय क्षमता कुठेतरी चुकली आणि म्हसोबा युवक शहापूरवर लोनची नामुष्की. आता मात्र झट मागणी पट ब्याह, झट मागणी पॅड पट ब्या प्रमाणे एकदा की लोन चढला की गुणफलक थांबत नाही. कांगारू जंप मारतोय लगेच. आपण पाहतोय या ठिकाणी 15 वर जाऊन पोहोचतोय निलेश. सन्माननीय जनार्दनजी म्हात्रे साहेब, आपणास विनंती असणार आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपणास आम्हाला सन्मान द्यायची इच्छा आहे आणि आपणही या ठिकाणी येऊन आमची इच्छा पूर्ण करणार आहात.
या ठिकाणी मात्र आता नक्कीच आपण पाहतोय भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी कोणतीही घाई करणार नाही. मी विनंती करतोय निलेश सर, गावदेवी कोहेर आणि मरीआई पेझारी, आपणही वेळ वाचवायचा आहे. आमचा, तुमचा आणि सगळ्यांचा वेळ वाचवायचा आहे. छान असं वातावरण, दर्दी कबड्डी मायबाप रसिकांची गर्दी पाहायला मिळतंय आणि तुमची गर्दी पाहिल्यानंतर आम्हाला शब्द सुचतायत मित्रांनो, बरं का, तुमच्याशिवाय शब्द सुचणार नाहीत. छत्रपती शिवराय होते म्हणून मंदिराला कळस पाहायला मिळतायत. छत्रपती शिवराय होते म्हणून आई भगिनींच्या कपाळावर आपल्याला कुंकू पाहायला मिळतंय. खरोखर एक आदर्श राजे छत्रपती शिवाजी राजे. 7 विरुद्ध 1 या ठिकाणी मात्र काही गरज नसताना या ठिकाणी एक गुण बहाल केलाय. भाषेमध्ये बोलायचं झालं तर कामावर न जाता पगार मिळालाय. चला मित्रांनो, गेम फास्ट होऊ द्या. कबड्डी मायबाप रसिकांची इच्छा आहे, त्यांना फास्ट गेम बघायचा आहे, त्यांना सुपर टॅकल बघायचं आहे, त्यांना सुपर रेड बघायची आहे. 8 नंबर जर्सी परिधान केलेल्या खेळाडूला जेरबंद करण्यासाठी स्वर्गीय हिराचंद दामोदर म्हात्रे यांच्या स्मृती प्रित्यर्थ सन्माननीय सत्यम हिराचंद म्हात्रे यांच्याकडून आजच्या स्पर्धेकरता रोख रक्कम 10,000 रुपयाची देणगी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्या 10,000 आहेत, not only 1,000, 10,000. असेच दानशूर व्यक्तिमत्व जर लाभले तर असे अनेक सामने भरवले जातील.
त्याचबरोबर सन्माननीय श्रीदास प्रकाशजी म्हात्रे आपणाकडून सुद्धा 1111 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आपल्या दानशूर वृत्तीस आमचा सलाम असणार आहे. चला 18-8, कुठे होतो, कुठे गेलो, काय ठरवलं होतं, काय झालं? म्हसोबा युवक शहापूर, काय ठरवलं होतं आणि काय झालं? बघता बघता 9-18 जवळ जवळ दुपटीने आपल्या पुढे गुणांच्या माध्यमातून संघ पुढे सरकताना दिसतोय. सन्माननीय राजूजी घाडगे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपणास विनंती करतोय की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. 18-9 असा गुणफलक, 18-9 असा गुणफलक. थोडीशी चपळता दाखवावी लागेल शहापूर संघाला या स्पर्धेमध्ये जर का आपलं आव्हान टिकून ठेवायचं असेल. एकच सन्माननीय राजूजी घाडगे व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान संदेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते केला जातोय. सातत्याने रेडवर आपण पाहतोय जर्सी नंबर 8, सातत्याने रेडवर पाहतोय आपण जर्सी नंबर 8, ज्याने आजच्या या सामन्यामध्ये रेडच्या माध्यमातून अनेक गुणांची कमाई करून आपल्या संघाला मजबूत स्थितीमध्ये आणण्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट रोल, महत्वाचा रोल ज्याने निभावलाय तो जर्सी नंबर 8 विकी. गावदेवी कोयरे मर्याई पेझारी, मी मुद्दामून तुमचं नाव घेतोय. मित्रांनो, चालू सामन्यातील खेळाडू सामना संपल्यावर बाहेर गेल्यानंतर त्वरित आपण यायचं आहे.
20-11 काहीसा एकतर्फी सामना पाहायला मिळतोय. सगळे डावपेच हाणून पाडलेत निलेश सर या ठिकाणी पेझारी संघाने शहापूरच्या विरोधात. काय तयारी करून संघ आला होता, जबरदस्त प्लॅनिंग करून नेहमीप्रमाणे शहापूर संघ आज या मैदानामध्ये उतरला होता. मात्र सगळी रणनीती, सगळे डावपेच अक्षरशः हाणून पाडलेत. कुठेही डोकं वरचढ करून देत नाही पेझारी संघ. अजूनही हिंमत हरत नाही या ठिकाणी शहापूर संघ. नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय खोलवर चढाई करतोय जर्सी नंबर 5 या ठिकाणी अँकल होल्ड केला जातोय, साथ मिळते त्याला. या ठिकाणी काही क्षण असं वाटलं होतं रायडर सटकतोय, पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी एकजूट पाहायला मिळाली, संघ भावना पाहायला मिळाली आणि रायडर कोर्टच्या बाहेर. अजूनही माघार घेत नाही आहे. माघार घेईल तर तो शहापूर संघ कुठला? कधीच माघार न घेणारा शहापूर संघ आजच्या स्पर्धेत सुद्धा माघार घेत नाही. पुन्हा एकदा उसळी करतोय, मात्र या ठिकाणी 1 by 1, 1 by 1 गुणांची कमाई केली जाते. हळूहळू फरक कमी केला जातोय. 20-13 असताना 20-14, अजूनही फक्त 6 गुणांचा फरक आहे मित्रांनो. बघा अजूनही आपल्या हातामध्ये आहे. आलेली वेळ पुन्हा येणार नाही, आलेली संधी पुन्हा येणार नाही. हॅलो, 22-14, 8 गुणांचा फरक आहे.